जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मराठा समाज परिवर्तन चळवळीच्या कार्यकर्त्यांकडून गांधी पुतळ्यावर स्वच्छतेची शपथ घेत आपले सामाजिक कार्य केले अधोरेखीत. स्वतःला बदला, समाज घडेल हे ब्रीद वाक्य घेऊन सामाजिक कार्य करणार मराठा परिवर्तन चळवळीने आज नंदुरबारमध्ये आपल्या गणेश विसर्जन मिरवणुकीतून बेटी पढावचा सामाजिक संदेश देत आपले आगळे वेगळे स्वरूप जपले आहे. आज डीजे आणि गुलालमुक्त गणेश विसर्जन रॅलीचे आयोजन करत मराठा समाज परिवर्तन चळवळीच्या कार्यकर्त्यांनी गांधी पुतळ्यावर स्वच्छतेची शपथ घेत आपले सामाजिक कार्य अधोरेखित केले आहे. गेली अनेक वर्षे गणेश विसर्जन मिरवणुकीत विविध सामाजिक संदेश देत मराठा परिवर्तन चळवळ आपले वेगळेपण जोपासत आहे. यावेळी बाळ गोपाळांसह महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणात दिसून आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्याला स्वच्छतेची शपथ घ्यायची आहे. माझ्या मागे बोलायचं सगळ्यांनी. महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी स्वच्छतेच्या या संकल्पना पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाही व घाण करू देत नाहीत. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखे स्वच्छतेसाठी शंभर तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद. गणपती बाप्पा.